नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा. दोन हजार एकोणीसच्या भयंकर पुराच्या आठवणी अजूनही ताज्या असतेवेळी यावर्षी पुराने हाहाकार घातला. चंदगड तालुक्यातील हजारो एकर शेती पुरामुळे बाधित झाली. त्यासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली बारा ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता कोवाड येथून पायी आक्रोश मोर्चाला सुरुवात होणार आहे. या आक्रोश मोर्चाचा शेवट चंदगड येथे होणार आहे. याविषयी नि नितीन पाटील काय म्हणाले पाहूया.
उद्या सकाळी सोमवारी सकाळी सात वाजल्यापासून इथून कोवाड ते चंदगड ही आमच्या शेतकरी आक्रोश मोर मोर्चाचा पदया पदयात पदयात्रा इथून सुरू होणार आहे. तर या पदयात्रेमध्ये ताम्रपर्णी खोऱ्यातील सर्व पूरग्रस्त शेतकरी बंधू भगिनींनी सामील व्हायचं आहे. आपल्या तालुक्यात पुराचं काय संकट जे आहे हे अधिक अधिक गडद होत आहे, त्यामुळं पुरावर कायमस्वरूपी उपाययोजना शासनानं कराव्या आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सकाळी उद्या आम्ही इथून शेतकऱ्यांच्या सोबत चालणार आहोत. सात वाजता ही पदयात्रा सुरू होईल. इथून माणगाव, त्यानंतर बागिलगे, तांबोळी फाटा आणि चंदगड. आणि या कोवाडसारख्या ऐतिहासिक ठिकाणाहून निघायचं कारण असं आहे की ताम्रपर्णीचा जो हा काठ आहे हा संपूर्ण काठ पूरग्रस्त प्रादुर्भावाखाली आलेला आहे. त्यामुळं माझं अशी विनंती आहे की आपल्या तालुक्यातील नव्हे तर या विभागातील सर्वच पक्ष संघटनेचे पदाधिकारी असतील, नेते असतील, या सर्वांनी शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नावर या पदयात्रेमध्ये उद्यापासून सुरू होणाऱ्या पदयात्रेमध्ये समा साम सहभागी व्हायचं आहे. आणि हा सहभाग यासाठी नोंदवायचा आहे की शेतकरी अडचणीत आहे, त्याची गुरेढोरे अडचणीत आहेत, खरीपाचा हंगाम अडचणीत आहे. त्यामुळं कोवाड इथून उद्या सकाळी सात वाजता ही पदयात्रा शेतकऱ्यांचा आक्रोश मोर्चा सुरू होणार आहे आणि या मोर्चामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. आणि हा मोर्चा जो आहे हा इथून निट्टूर, त्यानंतर शिवणगे, त्यानंतर माणगाव, माणगावला स पोचेल, त्यानंतर पुढं बागिलगे, तांबोळी फाटा आणि त्यानंतर नागनवाडी मार्गे चंदगड तहसील कचेरीला आपल्याला निवेदन द्यायचं आहे. याचा मुख्य हेतू जो आहे, मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की शासनाचं लक्ष पुराकडे वेधलं गेलं पाहिजे आणि कायमस्वरूपी पुरावर तोडगा निघाला पाहिजे, तरच नदीकाठची शेती आणि पिके यापुढे टिकतील, नाहीतर शेतकऱ्याचे जगणं मुश्किल होईल.